Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. साई नामाचा गजर आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये थिरकणारी साई भक्तांची पावलं अशा भक्तिमय वातावरणामध्ये देवळाली प्रवरा इथे साई चरित्र ग्रंथदिंडी, साई मूर्ती सिंहासन अर्पण, धर्ममंडपामधील दीपप्रज्वलन सोहळा या कार्यक्रमात हजारो भाविकांनी सहभाग घेऊन साईंचा जयघोष करत आनंद लुटलाय. देवळाली प्रवरा बाजारतळ इथे श्री साई प्रतिष्ठान आणि देवळाली प्रवरा शहरवासीय यांच्या वतीनं आयोजित साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं काल्याच्या पूर्वसंध्येला देवळाली प्रवरामध्ये जणू काही शिर्डी अवतरल्याचं चित्र बघायला मिळालंय. दारोदारी सडा रांगोळी, ग्रंथदिंडी, स्वागताची लगबग आणि साई भक्तांचा उत्साह या ठिकाणी दिसून येत होता. संध्याकाळी 5 वाजता देवळाली प्रवरा बाजारतळ इथून टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये ग्रंथदिंडीस प्रारंभ झाला. वारकरी टाळकरी तसेच शिरावरती साई चरित्र ग्रंथ असलेल्या महिला, अबालवृद्ध या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले होते. शहरामधील प्रत्येक चौकात दिंडीचे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये होणारं स्वागत हे सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. विश्वकर्मा चौकामध्ये महिला आणि तरुणांनी सुमारे 200 किलो विविध फुलांनी आणि फुग्यांनी चौकामधील रस्ते फुलवून ग्रंथदिंडीचं भव्य असं स्वागत केलं. विश्वकर्मा चौकामधील स्वागतानं दिंडीमधील साई भक्त अक्षरशः भारावून गेले. यावेळी साई नामाच्या भजनामध्ये महिला आणि भाविकांनी चांगलाच ठेका धरला होता. त्यानंतर वरुण राजानं देखील हजेरी लावली. यावेळी साई गीता आणि प्रभू रामचंद्र यांच्या गाण्यांवरती सर्वांचीच पावलं थिरकली. त्यानंतर महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते साई मंदिरामध्ये साई मूर्ती सिंहासन अर्पण सोहळा विधिवत पूजन करून संपन्न झालाय. यावेळी शिर्डीमधील साई निर्माण ग्रुपचे विजय कोते आणि भाविक या ठिकाणी उपस्थित होते. धर्ममंडपामध्ये संत महंत, स्वातंत्र्य सैनिक कुटुंब आणि माजी सैनिकांच्या हस्ते दीप प्रज्वलन संपन्न झालं. यावेळी स्वातंत्र्य सैनिक कुटुंब आणि माजी सैनिकांचा साई प्रतिष्ठानच्या वतीनं गौरव देखील करण्यात आला. यावेळी उद्धव महाराज मंडलिक, विजय कोते, नामदेव महाराज शास्त्री, बाबा महाराज मोरे, रोहिदास महाराज जगदाळे, आबा महाराज कोळसे तसेच मापारी महाराज, गणेश महाराज मुसमाडे, सुभाष महाराज विधाटे आदींसह विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी या सोहळ्यास भेट देऊन साई मंदिर आवारामध्ये हायमॅक्स दिवा बसवला आहे आणि लवकरच 2 कोटी रुपयांच्या संगीत कारंजाचं काम सुरू करण्यात येणार आहे असे सांगताच भाविकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलंय. यावेळी शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वावळे, कमलाकर कोते आदींसह मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. उद्धव महाराज मंडलिक यांचं कीर्तन आणि महाप्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे.
केलं. बाबांचे अनुभव या ठिकाणी बसलेल्या सर्व महिलांना आहेत, कारण बाबा आपल्या हाकेच्या अंतरावरती आहे. आणि आज आपल्या साईबाबांच्या मंदिरात आल्यानंतर मला असं वाटतं की मी शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिरात आहे. इतकी सुंदर मूर्ती, जशी मूर्ती बाबांच्या मंदिरात आहे त्याच प्रकारची मूर्ती, तशीच मूर्ती बाबांची आपल्या मंदिरात आहे. आणि मी क्षणभर थोडासा भारावून गेलो की मी नंतर थोडासा चिमटा काढून बघितलं, म्हणजे मी नक्की कुठं आहे, कारण दररोजच्या संध्याकाळच्या आरतीला मी शिर्डीमध्ये असतो आणि आजही आरती संपायच्या त्यावेळेला मी मंदिरात होतो. तर हे सर्व योगदान जे आहे आपल्या देवळाली प्रवरा परिसरातील सर्व साई भक्तांचं आहे. यामध्ये आध्यात्मिक वारसा जपत असताना डॉक्टर साहेबांनी त्यांचे सर्व सहकारी साईबाबांच्या माध्यमातून हे सर्व काम करतात. या ठिकाणी काम करत असताना सामाजिक बांधिलकी, सामाजिक दायित्व, आपली समाजाच्या बद्दल असलेली जबाबदारी आणि म्हणून त्या ठिकाणी आज ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत, स्टेजवर ते मान्यवर बसले, त्यांचा देखील जोरात टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत केलं पाहिजे.
बाबाचे भक्त आहे आणि ह्या गावाने मला 2014 2019 दोन्ही वेळेस परत प्रेमाने मतदान केलेलं आहे. त्यामुळे आपला हक्क आहे आणि मला आनंद वाटतो की सोलर म्युझिकल गार्डन या ठिकाणी आपण 2 कोटी रुपये आता मंजुरी झालेली आहे. लवकरात लवकर ते काम होऊन आपल्याला साई मंदिराला ते देण्यात येईल.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.